Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोंबील थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे बोंबील घेतलेले आहेत मी फ्रेश. हे कालवणासाठी तुकडे करून घेतले, असे एका बोंबलाचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे फ्रायसाठी घेतलेले आहेत, असे मधून चिरून घेतलेले आहेत. हे अख्खेच ठेवायचे आणि मधून असे चीर पाडून घ्यायची, म्हणजे याच्याने आपल्या बोंबलाला चांगला मसाला पण लागते आणि कुरकुरीत पण होतात. तर पहिले आपण कालवण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हिरवे मसाल्यातील कालवण बनवून दाखवते मी. तर मसाल्यासाठी साहित्य घेतलेत. ही कोथिंबीर घेतलेली आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली देठासकट, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत थोडेसे, 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे पाववाटी. ही हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर सगळ्यात पहिले आपण हिरवं वाटण तयार करून घेऊया. हे वाटणाचे साहित्य सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. लसूण वाटायला नाही घ्यायचं, लसूण फोडणीमध्ये घालायचं आहे आपल्याला. हे सगळे साहित्य वाटून घ्यायचे आहेत, आलं, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी ॲड करून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे ते तर अशा प्रकारे मी वाटण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया कालवण. आता मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता फोडणी करूया कालवणाला. तेल घालते, 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण लसूण घालायचं आहे ठेचलेला. थोडं लसूण परतून घेते. ही हळद घालायची आहे, अर्धा चम्मच घेतलेली आहे ती. नंतर आपण हिरवा मसाला बनवला आहे तो घालायचा आहे तेलावरतीच. परतून घ्यायचं आहे जरा. तर एखादा मिनिट आपण परतून घेऊया वाटण हे तेलावरती.
चांगला आपण 2 मिनटं हिरवा मसाला परतून घेतलेला आहे तेलावरती. आपण लाल मसाला नाही वापरायचा आहे, हिरव्या वाटण्यावरती बनवायचा आहे. तर मीठ घालायचं आहे आणि कोकम घेतलेले आहेत 2-3, ते घालायचे आहेत असे. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. बोंबलाच्या कालवणामध्ये जास्त पाणी नाही घालायचं, मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे फक्त. असा घट्टसर कालवण बनवायचा असते बोंबलाचा. अर्धा ग्लास पाणी घातलं आहे फक्त मी 5-6 बोंबलांसाठी. आता हे चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता आपलं कालवण चांगलं उकळलं आहे, असं घट्टसर झालं आहे. आता बोंबील टाकायचे आहे त्याच्यामध्ये. बोंबील अगदी 2 मिनटात शिजतात. बोंबील टाकल्यावर जास्त हलवायचं नाही, मिक्स करायचं नाही जास्त, जर फुटतात ते. कडे पकडून असं हलवलं तरी चालेल. बघा आता मिक्स झालेले आहेत चांगले. आता ओपनमध्ये 2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, 2 ते 3 मिनटं फक्त. डेलिकेट मच्छी असते बोंबील, तर लवकर शिजतात सुद्धा. हलक्या हाताने जरा चांगलं मिक्स करायचं आहे बस. 2 ते 3 मिनटं चांगले आपण शिजवून घ्यायचे आहेत. 3 मिनटं झालेले आहेत. बघा आपली बोंबील लगेच शिजलेत. हे बघा असे मऊ होतात आणि अख्खे सुद्धा आहेत. हे बघा हिरवे मसाल्यातील बोंबलाचा कालवण तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण बोंबील फ्राय करूया.
आता आपण बोंबील फ्राय बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य घेतले, हळद घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, आलं लसूणचा ठेचा घेतलेला आहे करून 1 चम्मच आणि हे बोंबील. त्याला आपण मॅरिनेशन करून घेऊया. बोंबला पहिले हळद घालते, मसाला घालते, चवीनुसार मीठ घालते. चांगलं कालवून घ्यायचं आहे, असं चोळून घ्यायचं आहे. हे आलं लसूण टाकते, ते चोळून झालेलं आहे चांगला मसाला. आता आपण 15 मिनटं ठेवूया मॅरिनेशनमध्ये. आता 15 ते 20 मिनटं आपले बोंबील मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. 2 चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, हे तांदळाचं पीठ घातले आणि 2 चम्मच रवा घालायचा आहे. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्याने आपली बोंबील क्रिस्पी होतात रवा आणि तांदळाचं पीठ लावल्याने, तर नक्कीच लावा. आता आपण बोंबील तांदळाच्या आणि रव्याच्या मिश्रणमध्ये घोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने घोळून घ्यायचे आहेत बोंबील आणि बोंबील कोट करायचं आहे पूर्ण असं. असे बोंबील मी घोलून घेतलेले आहेत पिठाच्या मिश्रणामध्ये. तवा ठेवलेला आहे गरम करायला, तर आपण फ्राय करून घेऊया. तेल घालते, गरम तेलामध्ये असे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. बाजूने असं तेल सोडायचं आहे. मीडियम गॅसवरती चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडनी.
तेल सगळ्या बाजूने असा चांगला आपण पसरवून घ्यायचं आहे. आता पलटून घेते. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण असे शिजवून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत बोंबील 2-2 मिनिटांनी. आता 2 मिनिटं झालेले आहेत, परत पलटून घेऊया आपण. असे चांगले क्रिस्पी होतोपर्यंत आपण करून घ्यायचे आहेत. तर अजून 2 मिनिटं झालेली आहेत, तर बोंबील परतून घेऊया आपण. सगळं असं कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आपले बोंबील तळून झालेले आहेत. आपण डिश सर्व करून घेऊया आता. तर अशा प्रकारे आपली बोंबील थाली तयार आहे. मी बोंबील फ्राय बनवलेले आहेत, हिरव्या मसाल्यातील बोंबलाचं कालवण बनवलेलं आहे, भात बनवलेला आहे आणि ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Koli Kitchen Recipesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.